तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज जेव्हा शेवटचा टप्पा होता वॉर्ड नंबर पाच मध्ये तिथे आपले उमेदवार होते जे आमच्या महिला उमेदवार आहे मुस्लिम उमेदवार आहे आणि त्यांच्या सोबत त्यांचे जे आता घरातले लोक ते शेवटून मतदान त्यांचं बाकी होतं ते करायला गेले तर तिथे धक्काबुक्की झाली त्यांच्या घरच्यांना तिथे मारलं गेलं आणि अशा पद्धतीचं सगळं माहोल जर तुम्ही पण बघताय की पूर्ण शहरामध्ये सगळे ते ग्रामीण भागातनं आणलेले काही भुसाळवरनं आणलेले सगळे बाहेरचे लोक इथे पूर्ण मस्ती करताय इथे पूर्ण दादागिरी करताय रॅल्या काढताय इथे घोषणा देताय स्वतः आमदार जेव्हा की आचारसंहिता असं म्हणते की प्रचार संपल्यानंतर तुम्ही कोणतेही तुमच्या पक्षाचं लेबल लावू शकत नाही किंवा प्रचार करू शकत नाही घोषणा तुम्ही देऊ शकत नाही किंवा तो जे आपण मफलर वगैरे घालतो ते घालू शकत नाही स्वतः आमदार महोदय त्यांच्या मतदानासाठी शिवसेनेचं मफलर घालून आतमध्ये गेले इथे लोकांना धक्काबुक्की केली त्या महिलांना धक्काबुक्की केली आणि त्यांच्या ते घरच्या सदस्यांना त्यांनी मारहाण केली आता तक्रार आम्ही हेच दिलेली आहे की जो काही प्रकार घडलेला आहे तो इथे एफ आय मध्ये आम्ही नोंद करायला लावलेला आहे आणि चंद्रकांत पाटील असतील किंवा त्यांच्या सोबत ते जे काही त्यांचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील त्यांच्या गुन्हा नोंद झालेला आहे ऑफकोर्स त्यांना तुम्ही पोलीस पाठवले ते तुम्ही धमकी दिली पोलीस धमकी द्यायला आले मला बाहेर मतदान केलं मतदान एक बघा एक विषय आहे की शंभर मीटरच्या आतमध्ये कोणालाही जायचा अधिकार नाहीये इवन स्वतः उमेदवाराला फक्त पोलिसांनी सकाळी सूचना दिल्या होत्या की तुम्ही एका तासाच्या अंतरावर एक म्हणजे अंतरा एक, एक वेळा तुम्ही राऊंड मारू शकता जर ते मतदार आहे तर मतदाराचं एवढं एक दीड तास आतमध्ये काय काम आहे मतदान करून बाहेर आलं पाहिजे तर तिथं तुम्ही पूर्ण तुमच्या सेनेचा प्रचार करताय मफलर घालताय असं अलाउड नाही जे जरी मी गेली असेल मी शंभर मीटरच्या बाहेर होते आणि मी सकाळपासनं सगळ्या पोलिसांना हेच सांगत आलेली आहे मी इवन आ, इलेक्शन कमिशनरला पण पत्र लिहिलं आयजी ला पण लिहिलेलं आहे काम काम की इथे जे काय होईल ते नियमाने व्हायला पाहिजे आमचे लोक असू किंवा त्यांचे लोक असू नियमाच्या बाहेर काम होतं कामाने मला असं वाटतं काही चुकीचं नाही आम्ही काय नियमाच्या बाहेर करायला लावत नाही जेव्हा की आज सेनेने या शहरामध्ये पूर्ण इथे दहशत माजवली नियमाच्या बाहेर इथे मतदान केलं गेलेलं आहे तिथे दादागिरी केली गेलेली आहे इथे मारहाण झालेली अजून याच्या पलीकडे काय बघायचं बाकी आहे का ऑफकोर्स घेतलेले आमदार स्वतः होते ना तिथे आमदार एक जबाबदार व्यक्ती आहे जर अशी घटना घडत असेल त्यांनी थांबवलं पाहिजे ना की त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि हाच तर प्रॉब्लेम आहे इथल्या आमदारांचं की सगळ्या अशाच लोकांना त्यांनी प्रोत्साहन देत आलेलं आहे आणि त्याच्यामुळेच हे जे काय आज घडतं हे फक्त त्या कारणामुळेच घडतात की पक्षाची निवडणूक आयोगाकडे तक्रार केली मी तक्रार ऑलरेडी मी सगळे मेल वगैरे सगळे फोटोग्राफ वगैरे पाठवलेले हो आता ते याच्यातही म्हणतील की यांचं काहीतरी आहे आणि खोटं बोलतात असं तर होणार नाही त्यांचे गळ्यातले मफलरचे फोटो आलेले आहे त्यांनी जो काही तमाशा तिथे बुथ वर केलेला त्याचा व्हिडिओ आलेला आहे जो दुपारच्या वेळेस त्यांनी सतरा नंबर प्रभागामध्ये माझ्या गाडीजवळ घोषणा दिल्या ते त्याच्यानंतर त्यांनी पूर्ण गावभरात रॅली काढली जे की अलाउड नाहीये घोषणा देणं तुम्हाला अलाउड नाहीये बुथच्या बाहेर किंवा तिथे बुथच्या प्रिमायसेस मध्ये याचे सगळे रीतसर व्हिडिओ आलेले आहे आमदारांच्या कार्यकर्त्यां हो तुम्ही तेच सांगते हे मुक्ताईनगरच्या इतिहासात कधीच झाला नाही मी आत्ताच पोलिसांना सांगत होती की मी राजकारणात आल्यापासून किंवा मी मुक्ताईनगर शहरामध्ये आल्यापासनं ह्या फक्त वर्षभरात मला दोन वेळा यावं लागलं ते पण माझ्या मुलीसाठी ना आज या कार्यकर्त्यांसाठी याच्या आधी मी मला गरजच पडली नाही कारण अशी परिस्थिती मुक्ताईनगर शहराची नव्हतीच ठीक आहे राजकारण असतं पक्ष असतं जो तो त्या आपल्या आपल्या परीने करत असत पण इतकं इथं माज आणणं ह्या लोकांना आणि इतकं ह्या अशा पद्धतीने वागणूक करणं हे इतपत योग्य आहे ऑफकोर्स मागणी करणार मी आधीच सांगितलं की मी कंप्लेंट केलेली आहे सगळे फोटोग्राफ्स वगैरे हो सगळे मेल केलेले आहे इवन एस पी साहेबांनाही पाठवलेलं हो आहे देवेंद्रजींकडे पण मी या संदर्भात सगळी माहिती पाठवलेली हो आहे पक्षाला टार्गेट जाते की काय काय पक्षाला टार्गेट जाते की टार्गेट हे बघा मला असं वाटतं की चंद्रकांत पाटलाने ज्या भाजपनी त्यांना विधानसभेमध्ये मदत केली बरोबर ठीक आहे आमचं ते म्हणतात की खडसे खडसे ठीक आहे खडसेला एक बाजूला ठेवा पण बाकीची भाजप तर त्यांच्या सोबत होती त्यांनी तर प्रामाणिक काम केलं होतं मग त्यांनी मोठं मन दाखवून का नाही भाजपला इथे विश्वासात घेतलं की का नाही भाजपच्या लोकांना सोबत घेऊन काम केलं आज जे काय होतं इथे भाजपच्या लोकांवर दम दमदाटी होते आहे मग हे कुठे गेलं मग तेव्हा हा युती धर्मने आठवत ठीक आहे खडसे तर आहेच त्यांना आमची अलर्जी आहे, आधी पास नहीं आहे ते तर आधीपासून सगळ्यांना माहिती मी त्याबद्दल बोलतच नाही आणि आम्ही मी सुरुवातीपासून सांगते की ही निवडणूक मी खडसे म्हणून नाही लढवलेली मी एक भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे खासदार आहे आज मंत्री आहे तर मलाही माझ्या पक्षाचा विस्तार करायचा अधिकार आहे कार्यकर्त्यांना संधी देण्याचा अधिकार आहे आणि ते मी केलेलं आहे तर त्यांच्या डोक्यात आहे की खडसे पाटील खडसे पाटील एवढी काय भीती खडसेंची आहे लढा ना तुम्ही पण निवडणूक नाही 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 पक्षाकडनं सगळे मला सपोर्ट होता आमच्या स्थानिक स्तरावर आज बघू शकता डॉक्टर फडके काका आहे ते आज सिनियर म्हणजे सिनियर मोस्ट लिडर आहे आमचे भाऊ कांडलकर आहे ते गेल्या जनसंघापासून ते काम करताय जुने भाजपचे म्हणजे माझ्या पेक्षा तर कितीतरी वर्ष आधीपासून ते काम करत आहे जिल्हा परिषद अध्यक्ष राहून चुकलेले पक्षाचे उपाध्यक्ष आहे ते आपले प्रदेशाचे उपाध्यक्ष आहेत त्याच्यामुळे असं नाही तालुक्याची टीम आमची जी विधानसभेची टीम बोधवड मुक्ताईनगरची पूर्ण टीम आमच्या सोबत होती आणि एकटी मी करूच शकत नाही कार्यकर्ता तर लागणारच आणि निवडणूकच कार्यकर्त्यांसाठी आहे तर बिना कार्यकर्त्यांचं मी एकटी काय करणार कार्यकर्त्यांचा सपोर्ट सगळं होतच कार्यकर्ते सगळे ग्राउंड वर आहे काम करताय आहे रात्रंदिवस हे फिरत होते सगळीकडे